सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीने माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांचा सत्कार संपन्न. सांगलीचे लोकप्रिय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांची शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेवर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी निवड केली आहे. या निवडीबद्दल सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे सचिव श्री विनोद पाटोळे यांनी पुष्पगुच्छ देऊन आमदार दादांचा गौरव केला. यावेळी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष तथा भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील, प्राचार्य एम एस राजपूत, श्री भारत दुधाळ व श्री प्रशांत अवधूत उपस्थित होते. सत्कार निमित्ताने झालेल्या चर्चेत शिक्षण संस्था समोरील विविध अडचणी पदाधिकाऱ्यांनी आमदार सुधीरदादांसमोर मांडल्या. यावर प्रतिसाद देताना माननीय दादांनी शासन दरबारी योग्य ते प्रयत्न करून त्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करणार असल्याचे आश्वासन दिले.